ठाण्याच्या क्षितिजावर तेज हे नवे, खुलती आशेचे लक्ष लक्ष हे दिवे.
प्रगतीच्या वाटेवर दक्ष भाजपा, घडवू इतिहास देवा भाऊ सरे.
तरुणांच्या स्वप्नांना संधीचा सागर, घुमतो जागो जागी चैतन्य जागर, दुमदुमतो हृदय जय घोष हा पुन्हा.
श्वास भाजपा, ध्यास भाजपा, हृदय ठाण्याचा विश्वास भाजपा, वेग भाजपा, विकास भाजपा, सर्वांगीण प्रगतीची आस भाजपा, ठाण्याची भाजपा.
मेट्रोच्या वेगासह शहर धावते, शिक्षणाच्या अंगणात स्वप्न पेरते.
हासते समाधानी बहीण लाडकी, उज्ज्वल भविष्याचे दार उघडते.
घडवूया पर्व नवे बळकट या हातांनी, घुमतो हा शंखनाद प्रगतीचा अभिमानी.
दुमदुमतो हृदय जय घोष हा पुन्हा.
श्वास भाजपा, ध्यास भाजपा, हृदय ठाण्याचा विश्वास भाजपा, वेग भाजपा, विकास भाजपा, सर्वांगीण प्रगतीची आस भाजपा, ठाण्याची भाजपा.